बदलापूर पूर्व खरवई परिसरात एका पंचवीस वर्षीय मतिमंद तरुणीवर त्याच सोसायटीच्या नराधम वॉचमॅननं लैंगिक चाळे करण्याचा प्रयत्न केला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. हा संपूर्ण प्रकार सोसायटीमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये सुद्धा कैद झालाय. तीस एप्रिल रोजी रात्री आठ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास हा धक्कादायक प्रकार खरवई परिसरातील एका सोसायटीमध्ये घडलाय. या प्रकरणात बदलापूर पूर्व पोलिसांनी नराधम वॉचमॅन जाधव याला अटक केली असून कलम तीनशे चोपन्न नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. खरवई परिसरातील एका सोसायटीमध्ये नोकरीला असणारा जाधव नामक वॉचमॅन हा सदर पीडित तरुणीवर सतत लक्ष ठेवून असायचा. सोसायटीच्या चाव्या पीडित तरुणीच्या घरी असल्यामुळे या नराधम वॉचमॅनचं नेहमीच येणं जाणं पीडित तरुणीच्या घरी असायचा. याच चाव्या घेण्यासाठी हा नराधम वॉचमॅन तीस एप्रिल रोजी सायंकाळी आठ वाजून वीस मिनिटांच्या सुमारास चावी घेण्याच्या बहाण्यानं घरी आला आणि पंचवीस वर्षीय मतिमंद असलेल्या तरुणीच्या प्रायव्हेट पार्ट्सला या नराधमानं हात लावला. हा प्रकार सोसायटीमधील एका नागरिकानं पाहिला व सदर नागरिकानं ही बाब पीडितेच्या बहिणीला सांगितली आणि त्यासोबतच सीसीटीव्ही सुद्धा चेक करा असं सांगितलं. ज्यावेळी पीडितेच्या कुटुंबियांनी सीसीटीव्हीची पाहणी केली त्यावेळी या कुटुंबियांना धक्काच बसला. या कुटुंबियांनी बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात धाव घेतली आणि गुन्ह्याची नोंद केली. बदलापूर पूर्व पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी वॉचमॅन जाधव याला आता अटक केली आहे. प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. पाच टक्के डाऊन पेमेंट तर पंच्याण्णव टक्के लोन या संकल्पनेनं सुरुवात केलेल्या दीपाली ग्रुपनं आता बांधकाम व्यवसायामध्ये पस्तीस वर्ष पूर्ण केली आहेत. दीपाली ग्रुपचे सर्वेसर्वा स्वामी दारविन यांनी आता बदलापूर पूर्व परिसरात दीपाली रेसिडेन्सी आणि दीप रॉयल रेसिडेन्सी असे दोन उत्तम पर्याय आपल्यासाठी आणले आहेत. यामध्ये one R K one B H K सह चोवीस तास पाणी, fall ceiling, lift, garden, children play area, C C T V, open parking, त्याचबरोबर शाळा, bank, hospital, shopping market, petrol pump हे अगदी हाकेच्या अंतरावर आहे. बदलापूरमध्ये घर घेण्याचा विचार करताय? मग वाट कसली बघताय? प्रशस्त आणि अत्याधुनिक सोयीसुविधांनी परिपूर्ण असलेल्या दीपाली ग्रुपला नक्की भेट द्या.